Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. बस स्थानक परिसरातील अंबर प्लाझा येथे भीषण आग. अहमदनगर शहरातील अंबर प्लाझा मागील मोकळ्या जागेमध्ये प्लास्टिकचे पाईप ठेवण्यात आले होते. आज बुधवारी दुपारच्या सुमारास भीषण आग लागली असून संपूर्ण परिस्थिती पाहता परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान या घटनेत सुदैवाने परिसरामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे वृत्त समोर येत आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.